नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांनी कौटुंबिक कामात समन्वय राखल्याने सर्व कामे व्यवस्थित होतील. योजनेवर काम करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. मालमत्ता खरेदी विक्रीसाठी फायदेशीर योजना आखल्या जातील. आज तुम्ही व्यवहार करण्यापूर्वी नीट विचार करा, नाहीतर कोणीतरी तुमच्या बोलण्याचा फायदा घेईल. अशा लोकांपासून दूर राहा. घरगुती खर्चाबाबत थोडे सावध राहण्याची गरज आहे. मुलाचे नकारात्मक पैलू समोर येतील. संयमाने उपाय शोधण्याचा प्रयत्न करा. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांचा निरुपयोगी गोष्टींमध्ये वेळ वाया जाईल. विचार न करता बोलल्याने वाद होऊ शकतात. खूप राग येईल आणि आर्थिक नुकसानही होऊ शकते. दुपारनंतर वेळ सुधारेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य मिळेल. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि वाहन सुख मिळेल. तुम्हाला मित्र आणि कुटुंबियांकडून सहकार्य मिळेल. संध्याकाळी पुन्हा वाद होऊ शकतात. अतिरिक्त खर्च होईल आणि समस्या समजणार नाहीत. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढेल आणि चांगले कामे होऊ लागतील. दुपारनंतर लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि काही मोठे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. मनोरंजन आणि प्रवासाच्या संधी मिळू शकतात. तुम्हाला अवांछित लोक भेटू शकतात. संध्याकाळची वेळ उत्पन्नासाठी अनुकूल राहील. सहकार्य मिळेल. ध्येयाबाबत जागरूक राहाल आणि चांगले परिणाम प्राप्त होतील. तुम्हाला तुमच्या मुलांकडून सहकार्य मिळेल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना एखादे कायदेशीर काम प्रलंबित असेल तर खूप धावपळ केल्यावर सोडवता येईल. वरिष्ठ आणि अनुभवी लोकांचा सल्ला लाभदायक ठरेल. त्यावर कारवाई करा. घरात पाहुण्यांच्या आगमनाने आनंद राहील. आज तुम्ही छोट्या नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करा. उत्पन्नासोबत खर्चही वाढतील. बजेट व्यवस्थित ठेवा. इतरांच्या वैयक्तिक गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा.
सिंह राशी. आज या राशीचे लोकांना कामात लाभदायक स्थिती राहील. मुलांकडून तुम्हाला पाठिंबा आणि आनंद मिळेल. शौर्य उत्तम असेल आणि नशीब तुमच्या बाजूने असेल. व्यवसायात काही मोठे काम साध्य होऊ शकते. कामाच्या ठिकाणी सहजता येईल आणि अडथळे निर्माण करणारे मागे हटतील. अधिकारी नोकरीत आनंदी राहतील. व्यवसायात प्रगती होईल आणि नफा वाढेल. कामाच्या ठिकाणी येणारे अडथळे दूर होतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी सुनिश्चित करेल. तुम्हाला सर्व बाजूंनी प्रशंसा मिळेल आणि आनंदाची प्राप्ती होईल. मुलांकडून आनंद मिळेल आणि उत्पन्नाचे स्रोत वाढतील. परिचितांना भेटण्याची आणि उत्सवांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. व्यवसायात नवीन स्रोत उपलब्ध होतील आणि नोकरीत बढतीची शक्यता आहे. उत्तम कामगिरी कराल आणि कुटुंबात सुसंवाद राहील. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. तुला राशी. आज या राशीच्या लोक अनेक प्रकारच्या कामांमध्ये व्यस्त असेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या स्वतःवर घेण्याऐवजी त्या कुटुंबातील सदस्यांसोबत शेअर करा. यामुळे तुम्ही स्वतःसाठी वेळ काढू शकाल आणि तुम्हाला आराम वाटेल. आज तुमचा जवळच्या नात्यात काही मुद्द्यावरून दुरावा निर्माण होऊ शकतो. वादात पडलेलेच बरे. प्रवासाचे बेत आखले जातील, पण त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे पुढे ढकलले तर बरे होईल. तरुणांनी करिअरवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोक दबावाशिवाय काम करण्यासाठी वातावरण तयार केले जाईल. परिस्थिती तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. आंतरिक शक्ती विकसित करून ध्येय गाठता येते. प्रत्येक कार्यासाठी वारंवार प्रयत्न करावे लागतील. विलंब होईल, परंतु प्रयत्नांना यश मिळेल. वादांपासून दूर राहा आणि संयम बाळगा. उत्पन्न वाढेल आणि सहकार्य मिळेल. जमीन आणि इमारतीशी संबंधित गुंतवणूक टाळा. नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांना सामाजिकदृष्ट्या योग्य नसलेल्या अशा उपक्रमांमध्ये स्वारस्य असू शकते. स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. विलासी विचारांवर प्रभुत्व मिळवू शकतात. उत्पन्नात घट आणि वाद होऊ शकतात. व्यावसायिकांना उधार दिलेले पैसे वसूल करण्यात अडचणी येऊ शकतात. नोकरीत कामाचा ताण जास्त असू शकतो. सतर्क राहा आणि तुमच्या वागण्यावर नियंत्रण ठेवा. आरोग्याशी संबंधित समस्या वाढू शकतात. आहाराकडे विशेष लक्ष द्या. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांचे मन अशांत राहू शकते आणि कामात अनास्था राहील. कुटुंबातील सदस्यांच्या वागण्याने दुखावले जाईल, परंतु बाह्य आदर कायम राहील. कामाच्या ठिकाणी विचारपूर्वक निर्णय घ्या आणि सल्लागारांच्या मतांकडे लक्ष द्या. दुपारनंतर वेळ सुधारेल आणि कामे मार्गी लागतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. जर तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्याचा विचार करत असाल तर काही काळ प्रतीक्षा करणे उचित ठरेल. भागीदारांमध्ये तणाव असू शकतो. चुकीच्या प्रेमसंबंधांपासून दूर राहा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी तुमच्या कामाचा पूर्ण फायदा तुम्हाला मिळू शकणार नाही. गुप्त शत्रू सक्रिय होऊ शकतात, ज्यामुळे निराशा होईल. उत्पन्नात घट होऊ शकते. तुमच्या कामावर वर्चस्व राखण्यात राग येऊ शकतो. दुपारनंतर वेळ अनुकूल राहील व कामात गती येईल. कारखानदारांना सरकारी अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. नोकरीत यश मिळेल. प्रेमसंबंधात जोडीदारासोबत वाद होण्याची शक्यता आहे. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांना कामात सकाळची वेळ पैशाची आवक मजबूत करेल. सहकार्याची अपेक्षा व्यर्थ जाऊ शकते. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळण्याची शक्यता आहे. दिवसाचा मध्य उत्तम राहील, परंतु दिवसाच्या शेवटी चिंता वाढू शकते. परिसरात वाद होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी नवीन व्यावसायिक सौदे मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत बदल संभवतो. पोट आणि आतड्यांसंबंधी समस्या असू शकतात. नसांवर ताण येईल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.